अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीत वाद, विक्रम राठोड यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी गुन्हा दाखल. अहिल्यानगरमध्ये अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीदरम्यान निर्माण झालेल्या वादामुळे परिसरात वा तणावाचे वातावरण पसरले आहे. माजी आमदार अनिल भैया राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांनी मंडळाच्या अध्यक्षाला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शहरात विविध मंडळांकडून मिरवणुका काढण्यात आल्या. मात्र सर्जेपुरा येथील गुरुदत्त युवा प्रतिष्ठान मंडळाची मिरवणूक चितळे रोड येथे आल्यानंतर विक्रम राठोड यांनी मंडळाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांना तुमची लायकी आहे का अशा वादग्रस्त शब्दात जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी योगेश सोनवणे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद केली असून विक्रम राठोड यांच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. आपली दुनियादारीसाठी सचिन मोकळ, अहिल्यानगर.